कोल्हापुरातल्या एका गावात असलेल्या विहिरीतील पाण्याचा रंग बदललाय. ऐकून नवल वाटतंय ना? होय, हे खरं आहे. नेमकं काय घडलंय सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. भौगोलिक आणि धार्मिक वैशिष्ट्यांनी पर्यटक आणि अभ्यासकांना ओढ लावणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यात असलेल्या चक्रेश्वरवाडी येथील गंगबाव या जुन्या विहिरीतील पाण्याचा रंग आख्यायिकेनुसार बदलल्यानं ग्रामस्थांनी गंगा आली या श्रद्धेने पाच गावांच्या शिवलिंगांवर जलाभिषेक घालून धार्मिक विधी पूर्ण केला. या विहिरीला भूगर्भीय वैशिष्ट्य असल्यानं त्याचा अभ्यास करून संशोधन करण्याची मागणी होते. अश्मयुगीन संस्कृतीच्या पाऊल खुणा स्पष्ट करणाऱ्या राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी येथील चक्रेश्वर डोंगराच्या पायथ्याशी गंगबाव नावाने ओळख असणारी विहीर मुजली होती. गतवर्षी ग्रामस्थांनी लोकसहभागातून या विहिरीतील गाळ काढून विहीर पुन्हा खुली केली. या विहिरीच्या पाण्याचा रंग दर पाच वर्षांनी बदलतो अशी आख्यायिका आहे. आख्यायिकेनुसार यावर्षी पाण्याचा रंग बदललाय. हे पाहून ग्रामस्थांनी या पाण्याचा जलाभिषेक चक्रेश्वरवाडी, तिटवे, कपिलेश्वर, गुडाळ आणि सिरसे इथल्या ग्रामदेवतेंच्या शिवलिंगाला घालण्याची पूर्वापार प्रथा जपली. या दरम्यान दिवसभर भजन आणि आरती पठण करण्यात आलंय. दर पाच वर्षांनी या विहिरीतील पाण्याचा रंग बदलतो. पूर्वापार चालत आलेल्या प्रथेप्रमाणे आम्ही ग्रामस्थांनी पाच गावातील शिवलिंगांवर जलाभिषेक केला. या विहिरीतील पाण्याचं वैशिष्ट्य तपासण्यासाठी अभ्यास होणं गरजेचं आहे. त्यामधून येथील भूगर्भीय वैशिष्ट्य समोर येईल असं येथील सरपंचांचं म्हणणं आहे.
याही वर्षी अ, सा म्हणजे गेल्या कित्येक वर्षापासून तो बदललेला नव्हता. आता यावर्षी तो क- रंग बदललेला आहे आणि या पाण्याचा अ, जला जलाभिषेक या चक्रेश्वराचे अन्य लिंग असणारे टिटवे, कपिलेश्वर, गुडाळ आणि शिरशे या ठिकाणी गावातील म मंडळीने जाऊन त्या ठिकाणी जलाभिषेक घातलेला आहे.
धार्मिक महत्त्व असणाऱ्या या विहिरीतील पाण्याचा रंग काही कालावधीनंतर बदलतो. या विहिरीच्या पाण्याचा रंग बदलणं हे भूगर्भीय वैशिष्ट्यही असू शकतं. या वैशिष्ट्याचा शोध घेण्याची गरज व्यक्त होते. हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास शेअर करायला विसरू नका.